नमस्कार, आजच्या Tiffinseries Day 6साठी आपण एक झटपट पारंपरिक आणि आरोग्यदायी भाजी बनवणार आहोत, चवळीच्या शेंगाची Sukhibhaji. ही भाजी अगदी कमी साहित्यात फक्त 10 मिनिटात तयार होते आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते. ही चवळी स्वच्छ धुवून सुकवून छोटे तुकडे करून घेतले आहे. फोडणीसाठी आता आपण बघूया. तेल घेतलं आहे कढईमध्ये, त्यामध्ये आता आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आहे आणि अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे. त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे, कांदा टाकलेला आहे एक बारीक चिरून. या भाजीसाठी आपल्याला अगोदर शेंगा उकडवायची सुद्धा गरज नाही. तर तुम्ही पुढे बघू शकता आपण ही भाजी कशी करणार आहोत. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. तर इथे मी गरम मसाला, हळद, लाल तिखट घेतलेला आहे. तुम्ही हवं तर घरगुती मसाला कोणताही त्याच्यामध्ये टाकू शकता. आता अर्धा चमच मी इथे धने पावडर टाकलेले आहे आणि 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून घेतले आहे, ते सुद्धा यामध्ये टाकलेले आहे. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तो लवकर सॉफ्ट होण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. परत ते आपल्याला झाकण ठेवून शिजवायचं आहे तेल सुटेपर्यंत. तर इथे बघू शकता छान असा मसाला झालेला आहे, टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. त्यामध्ये आता शेंगा टाकून घ्यायच्या आहे आपल्याला. या भाजीला जर पाण्यामध्ये शिजवलं तर याची पूर्णतः चव निघून जाते आणि भाजी खायला चविष्ट लागत नाही. तर तुम्ही या पद्धतीने ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. चवीनुसार मीठ आता याच्यामध्ये ॲड करून घेऊया. अगोदरसुद्धा आपण टाकलेलं होतं थोडंसं मीठ, त्यानुसार आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे 2 चम्मच, तो सुद्धा छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि 10 ते 15 मिनिटं झाकण ठेवून ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. याच्यामध्ये पाणी टाकायची सुद्धा गरज नाही. तर खूप छान आणि टेस्टी लागते ही भाजी. एकदा ह्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि झाकण ठेवल्यानंतर थोडंसं 1-2 वेळेस तुम्ही झाकण उघडून मधात चेक करून बघितलं तरीसुद्धा चालेल. तर बघू शकता इथे एक छान अशी भाजी तयार झालेली आहे. शेंगासुद्धा छान शिजलेल्या आहेत. ही झाली आपल्या टिफिनसाठी मस्त झटपट भाजी, चवळीच्या शेंगाची पारंपरिक चविष्ट भाजी तयार. तर तुम्हाला भाजी आवडली का तर लगेच एक लाईक द्या आणि कमेंटमध्ये सांगा तुमच्या घरी चवळी कशी बनवतात. आणि हो, अजून अशाच झटपट आणि घरगुती Tiffin रेसिपीजसाठी Harshada's Kitchenला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.